पहिल्याच पावसात माथेरानचे पर्यटन बहरले, 50 हजारहून अधिक पर्यटकांनी दिली भेट. पावसाच्या हजेरीमुळे मागील आठवड्यापासून माथेरानचे पावसाळी पर्यटन बहरले आहे. वर्षा सहलींची मजा घेण्यासाठी माथेरानमध्ये तरुणाई आणि पर्यटक गर्दी करू लागले आहेत. मागील 2 दिवसांपासून माथेरानला पावसाने झोडपले असून माथेरानमध्ये दिवसभरात 172.6 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. माथेरानला तब्बल 50 हजारहून अधिक पर्यटकांनी भेट दिली असून पाऊस सुरू होताच यामध्ये अधिक वाढ होणार आहे. माथेरान घाटातील धबधबे सुरू झाल्याने पर्यटकांनाही पर्वणीच मिळाली आहे. माथेरानमधील वातावरण आल्हाददायक झाले असून वारा आणि पावसाबरोबर धुक्याची चादर पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. धुक्यातून वाट काढणारी मिनी ट्रेन पर्यटकांना लुभावत असून ट्रेनमध्ये प्रवास करण्यासाठी रांगा पाहायला मिळत आहेत. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.